ओम काळेश्वरी. आज माघ महिन्याची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा, चुडी पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा असं पण म्हणलं जातं. तर आजच्या या पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे. या पौर्णिमेला बऱ्याचशा मंदिरामध्ये देवी देवतांचं लग्न लागलं जातं. जसं की आता आपण पुण्यामध्ये राहतोय, तर पुण्याच्या जवळ वीरचा म्हस्कोबा आहे. तर आज त्या मंदिरामध्ये लग्न सोहळा खूप छान असा मोठा थाटामाटामध्ये पार पडतो. खूप भाविक भक्त मंदिरामध्ये बरेचसे लोक पाय पाय जातात, बरेचसे लोक बैलगाडी घेऊन जातात. तर जेवढे पुण्या शहराच्या आजूबाजूचे लोक वीरच्या म्हस्कोबाला खूप मानतात, लोक त्या ठिकाणी खूप श्रद्धेने मनेभावे जातात. तर ह्या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. तसंच ह्या पौर्णिमेला यल्लामा देवीची ही चुडी पौर्णिमा पण म्हणले जातं. यल्लामा देवीचं दत्त जयंतीच्या दिवशी रांडव पौर्णिमा असते, त्या दिवशी देवीचं कुंकू पुसलं जातं. बरेचसे जोगती लोक त्यानंतर बांगड्या घालत नाही, कुंकू लावत नाही आणि ह्या चुडे पौर्णिमेला नंतर बरेचसे जोगती लोक यल्लामा देवीला जातात. तिथं देवीला सगळा देवीचा अभिषेक, साडी, चोळी, वटी, कुलोपचार करतात आणि देवीला हिरव्या बांगड्या देवीला अर्पण करतात आणि त्यानंतर बांगड्या घालायला किंवा कपाळाला कुंकू लावायला सुरुवात करतात. तर अशी ही चुडी पौर्णिमा पण ह्या पौर्णिमेला म्हणलं जातं. तसंच आपल्या घरामध्ये धनधान्य आलेले लक्ष्मी टिकून राहण्यासाठी ह्या पौर्णिमेपासून सलग तुम्ही 11 दिवस घराचा उमरा हा हळद आणि गुलाब पाणी एकत्र करून हळदीने तो उमरा पुसायचा आहे. तसंच घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपले देव असतात. जर तुमचे देव घराच्या ईशान्य कोपऱ्यात नसतील तर तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये देव घ्या आणि तोपर्यंत तुम्ही हा तोडगा त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये 11 दिवस करायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा करायचा आहे. दिव्याला 4 तोंड करायच्यात, दिव्याला संपूर्ण हळद लावायचे आणि दिव्यामध्ये 5 लवंगा टाकायच्यात, त्याला तुपाची वात लावायचे आणि तो दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावून ठेवायचा आहे. तर तुम्ही हा तोडगा करा. घरच्या घरी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय खूप साधा सोपा आहे, तुम्ही घरी करून पहा. तसंच आज आपल्या इथं ही नव्याच्या पौर्णिमानिमित्त दुपारी 1 वाजताची आरती आहे. आज आरतीला गर्दी कमी आहे, कारण की बऱ्याच गावागावांचे ह्या दिवशी उरूस पण असतात, यात्रा असते, त्यामुळं भाविक भक्त कमी आहे. आमच्या पण गावची आज यात्रा आहे, त्यामुळं मी आज कमी लोक घेतले आहेत. आमचं मूळ गाव आगळंब खडाकवाडी आहे. आज गावचा उरूस असल्यामुळं आज पब्लिक मी थोडं कमी बोलवलं आहे. उद्या दिवसभर संपूर्ण गादी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. तर पहा, ह्या नव्या पौर्णिमेची आज आनंदाची दुपारची 1 वाजताच्या आरतीचा सर्वांनी लाभ घ्या. ओम काळेश्वरी. हा फोटो घे ना. दार उघड रे.
आडवा पण घ्यायला युट्यूबला.
हा साईड करून
आणि आज नव्याच्या पौर्णिमेला तुमच्या जवळ कोणी तृतीयपंथी राहतात, दार पूर्ण उघड बाळा, कोणी तृतीयपंथी राहत असतील तर तुम्ही त्या तृतीयपंथ्यांना बांगड्या भरण्यासाठी तुम्ही यथाशक्ती तृतीयपंथ्यांना तुम्ही आज ही पौर्णिमेला तुम्ही त्यांना पैसे द्या, बांगड्या भरण्यासाठी साडीसाठी पैसे द्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांचा आशीर्वाद म्हणजे तुम्हाला आई भगवतीचा आशीर्वाद मिळाल्यासारखं होईल. तर तुमच्या जवळपास असणाऱ्या तृतीयपंथ्यांचा तुम्ही नक्कीच आजच्या दिवशी आशीर्वाद घ्या. चला या लाईन या, पुढे या
लेडीज एक लाईन करा, जेंट्स एक लाईन करा.
लेडीज इकडे या, वाऱ्यावाल्या लेडीज पुढे या आणि बाकीच्या त्यांच्या मागं मागे या.
काय भाऊराव आरती सगळं.
त्याला धरायला होतं का तुझं? त्याला पण दोनदा ओवाळलं की मागे हे करा. तू धर रे बाळा इकडे, दोनदा ओवाळलं की मागे घे, हं? चला धरा जगदंबे. तुम्ही घ्या ना पहिलं, म्हणजे मग तुम्हाला संग थांबावं लागेल, माझ्या संग थांबायला लागेल वाटी धरून. तुम्ही पहिलं घ्या, हे झालं की तुम्ही घ्या. घे बाळा.
लाईन करा, एक लाईन करा, सिंगल लाईन करा एक.
एक लाईन, एक लाईन, एक लाईन. थोडा असा आत सारखा जरा सरका. तुम्ही आत्ताच आलाय ना वाटतं? मग एक लाईन करायचं मागं असं एक लाईन करा सरळ. आणि आरती करून झालं की हॉलमध्ये जा, म्हणजे वारी खेळायला तर जागा राहील. करा चालू. चालेल का बाळा?
जय देव जय देव भवानी जय लाडो माता नंदी बलवंता आरती बवाळू आणि भाई वाडग अंबाबाई रेणुका.
इकडून जा, इकडून जा, इथंच लावा आता एक मागं लाव हा, दोनदा फिरून झाल्या की मागं लाव.
जय देव जय देव.
मागं लावताना इकडून लाव, इकडून या.
आरती वाळू मने
तू असंच सांग, इकडून जा म्हणजे लाव थांब.
बाई रेणुका जय देवी जय देव.
आगांच्या दुराच्या लावल्या कापराच्या वात लावल्या रत्नाच्या ज्योती
या माता.
झालं की मागं जाऊ दे.
अंबाबाई तुझ्या मूर्ती. जय देव जय देव. आरती
आरती वाळू मने भयो अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
आवडी गडी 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 बीता संबळ वाजला ग भवानी संबळ वाजला संबळाच्या नाद तुझा अंबर भरला.
चालेल ना, घ्या ना. थोडं आत सरका.
थोडं आत सरका,
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
सरका थोडं बाकी
आग घाट शिळावरी ग वाट देवीची पायी, वाट भवानीची पायी, भगत पूजा करी दास पूजा करी हाती देऊन आरती. जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
आवडी गिडी गडी गडी ग देवीचा सबळ वाजला भवानी सबळ वाजला, संबळाच्या नाद तुझा अंबर भरला. जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई
माग एकदम माग वार आहे ना त्याच्या ग्रीन मॅटच्या मागं.
देवा माग जागा कमी, थोडं माग या, माग
रेणुका जय देवी जय देव.
आगने बदिसाच्या माळा शोभे घटाला, माझ्या भवानी आईला उध उध बोलता अग मला बोलता ग तुझ्या तुझ हरला.
साऱ्याला इकडे या, वाऱ्यावाले बाया माग, वाऱ्यावाले माग माग घे, हिरव्याच्या माग घे,
जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
आग काळाचा काळ ग भवानी काळाचा काळ, आपल्या भगताचा गंबा करती सांभाळ. जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
माग
आग परडी हातात ग देवीच्या परडी हातात, औषधाचा करून वाजे देवळात.
चालेल, चालेल, माग थांबा, चालेल, थांबा.
जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
आग आठ दिवसा मंगळ भवानी होत तुझा गोंधळ, होत तुझा गोंधळ ग अंबे वाजला संबळ.
वारी
जय देव जय देव.
आणि जय राम माता नंदी कृपाळुवंता आरती वाळू मने भयो वळून अंबाबाई रेणुका जय देवी जय देव.
म्हण.
घाट शिळावरी ग वाट देवीची पायी, वाट भवानीची पायी, भगत पूजा करी दास पूजा करी हाती देऊन आरती.
आणि जय रंग माता नंदी कृपाळू वनता. आरती व बाळू मने भयो बाळू भाई रेणुका. जय देवी जय देव.
ए बाळा, तुमचं झाले का? आरती झाले का?
आणि जय रंग माता नंदी कृपाळू वनता.
पुढे या. सगळे झालेले मागं घे, न झालेल्यांना पुढं लावा.
आरती ओ बाळू मने भयो बाळू नांबा भाई रेणुका.
ज्यांची झाली नाही त्यांना पुढं लावा.
जय देवी जय देव.
तुम्ही घेतली का आरती? झालं बाकीच्या
भोगाची तिघ मुखी
आरती घेतली का? तुम्ही वाऱ्या गायला.
ओम नमो देवा ब्रह्मा विष्णू महेश. आरती ओ वाळू ओ वाळू मांढरच्या काळीला. आरती ओ वाळू ओ वाळू डोंगरच्या काळीला.
आरती वाळो
दक्षिण देशा सुवर्णवंती मांढरवंती चला, शक्ती रूपाने प्रगट झाली जनरक्षणाला. आरती सुवर्णाचा डोंगर फार अवघड चढण्याला, मांढरचा हा महिमा ऐकून येते दर्शनाला.
आरती वाळो वाळो डोंगरच्या काळीला, आरती ववाळो वाळो मांढरच्या काळीला.
मध्य भागाला महिषासूर मध्ये डोंगराला, धुळधुळ पाणी येते त्याच्या टाक्याला.
आरती ववाळो वाळो मांढरच्या काळीला, आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
पुढे आले मंडाई डोंगरच्या पाठीला, काय मुखाला पाणी येत तिच्या टाक्याला.
आरती ववाळो ववाळो मांढरच्या काळीला, आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
उजवी घालून जाती दर्शना, तिथून लागली पहिली पायरी तिच्या देवळाला. उजव्या बाजूला हनुमान राया गडरक्षणाला.
आरती ववाळो ववाळो मांढरच्या काळीला, आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
रत्न वळणावर मागीर बाबा आईच्या तैनातीला, बावन वीराचा वेडा हे मांढर गडाला.
आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला, आरती ववाळो ववाळो मांढरच्या काळीला.
रावजी बुवा रावजी बुवा आहेत जोडीला, दोन दिग्मळ दोन्ही बाजूला डोंगर प्रकाशाला.
आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
डाव्या बाजूला गंगाजी बुवा आहेत तिला, हातात काठी शेला मंदिरी घोंगडी खांद्याला.
आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
सर्परूपाने प्रगट झाला वेढा देवळाला, दिग्मळ्यावरती चढून निशाणी पाहतो जनतेला.
आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला.
उत्तर भागाला गंगाजी बाबा आहेत अमराईला, बाळ गोपाळ उतरती त्यांच्या जागेला.
ववाळो ववाळो मांडरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
पश्चिम भागाला लमाण तांडा गड रक्षणाला, सर्व सैन्य विचार करून डोंगर सर केला.
आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला.
इतक्या उंचीवर पाणी देती त्या डोंगराला, काय शक्तीचा महिमा गाऊ काळूबाई मातेला.
ववाळो डोंगरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला.
नवस घेऊन येती चोळी पातळ तिला, खंड झुंबर घेऊन येती घंटी वाह्याला.
आरती ववाळो ववाळो मांडरच्या काळीला. आरती ववाळो ववाळो डोंगरच्या काळीला.
ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ಗೆ, ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ವ ಎಂತ ಶವ ನೋಡ್ಗೆ.
ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ, ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ,
ಭಂಡಾರ ಭಂಡಾರ ಬರ್ಡಿ ಕರಿಯಲ್ಲಾರಿ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡ್ಗೆ.
ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ, ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ,
ಕಾಪುರ ತಾಯಿ ನಿನ್ಗೆ ಕಾಪುರ ಮಲ್ಲ, ಕಾಪುರ ಕೋಟಿ ಕರಿಯಲ್ಲಾರಿ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡ್ಗೆ.
ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ, ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಯವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡರೆ.
ನಿನ್ಗೆ ಕುಂಕುಮ ಬಲ್ಲ, ಕುಂಕುಮ ಕೋಟಿ ಕರಿಯಲ್ಲಾರಿ ಮಂಗಳಾರತಿ माडगे.
यंता पुजमाडयव्वा यंता शाही यंता पुजमाडयव्वा यंता शाही
हे मांगळ देवी मांगळ, मांगळ देवी मांगळ, आप यहाँ जोगया, आप यहाँ जोगया. खाली पटांगण वनील चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तुम्ही आलिंगन आनंद पूजन भावे वळाईन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्किञ्च सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अजिगं शिवं गं नारायणं कृष्ण दामोदरं वसुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आई राधा बोला मांडूच्या कौलाचा, काळाजो कालखंडाचा, सदानंदाचा.
ते मान द्या, मान द्या. कुमार
पालीच्या खंडोबाचा.
येळकोट की मान द्या. हा देवा झाली आरती, शांत व्हा.
दक्षिणा ठेवा.
हा नैवेद्य दाखवतो
दक्षिणा ठेवा.
द्यायच्या हातात. झालं का शांत वार? ते पोरग बियाला ना त्या बाईचं.
तुमची पर्स कोणाकडे दिली होती ती घ्या.
सुखी राहा. हा लोक दाखवा आशीर्वाद. पप्पाला पाय पडतात. आशीर्वाद. 2 मिनिटं आता मला नैवेद्य दाखवतो, देवीच्या पाया पडून घ्या.
नारळ वरती कर ना पाणी नाही. घरातील देवी देवतांना नैवेद्य दाखवताना पहिलं उजव्या हातावरती पाणी घेऊन ते पाणी जमिनीवरती सोडायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हायचं आहे. इकडे वाटी दिसते ना, तू इकडे आणली नाही का वाटी? ते हा. कमयाचा थोडं तांदूळ घे, थोडं तांदूळ घे कुमार तिथे. त्यानंतर त्या ठिकाणी हळद कुंकू व अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर आईसाहेबांना जे आपण जेवण बनवलेलं आहे ते जेवणाचं ताट आईसाहेबांच्या समोर ठेवायचं आहे. आता मी घरामध्ये पोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे, तर यामध्ये पोळी घेताना 2 पोळी घ्यायची, चपाती घेताना 2 चपाती घेत जावा. आणि हा नैवेद्य देवासमोर ठेवला की बरेच जण नैवेद्य तसाच ठेवतात, नैवेद्य तसाच ठेवतात. तर हा आईसाहेबांना नैवेद्य ठेवताना नैवेद्यामध्ये 2 पोळी घ्यायच्या, जर चपात्या असेल तर 2 चपात्या ठेवत जायच्या. फक्त हा पापड जो आहे तर पापड ठेवताना उडदाचा पापड घेऊ नका, दुसरा नाचणीचा तांदळाचा पापड असला तरी चालेल. उडदाच्या पापडाचा नैवेद्य देवी देवतांना दाखवायचा नाहीये, कारण उडीद हे तांत्रिक विद्या करण्यासाठी उडीद लागतात, कारण उतारे पाताऱ्यासाठी उडीदाचा उपयोग होतो, म्हणून उडीद देवाच्या नैवेद्यासाठी वापरायचे नाही, म्हणून उडदाचे पापड वापरू नका. तसं आता नैवेद्य दाखवताना आपले हात पहिले स्वच्छ पुसून घ्यायचे. त्यानंतर आता मी पोळीचा घास मोडलाय, दूध आमटी जे काही नैवेद्य केलाय हा सर्व नैवेद्य आपण दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा नैवेद्य आईसाहेबांना दाखवून आईसाहेब भोजनाला या असं आपण भगवतीला आमंत्रित करायचं आहे आणि भोजन करून घरामध्ये या ठिकाणी तुम्ही शांततेने सहवास करा असं आईसाहेबांना बोलायचे आणि आईसाहेब भोजनाला या म्हणून हा नैवेद्य या ताटामध्ये परत ठेवायचा आहे. तसंच आईसाहेबांना त्यांच्या मुखाला आपण पाणी पण लावायचं आहे. त्या अगोदर ह्या ताटाभोवती थोडंसं पाणी ओवायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आईसाहेबांच्या मुखाला लावायचं आहे आणि हे पाणी नंतर आपण प्यायचं आहे. तसंच हे नैवेद्याचं ताट थोडा वेळ देवासमोर ठेवायचे आणि नंतर हे ताट आपणच जेवायला घ्यायचे किंवा जो गरजवंत आहे त्यासाठी हे नैवेद्याचं ताट द्यायचं आहे. ओम काळेश्वरी.
लाईन करा एक दर्शनची.
हे कुमार
नाही तिथे.
माझा चहा ठेवला का?
मध्ये जाऊन थांबले.
लाईनी या जावं. डायरेक्ट बघायचं असेल तर 2000 रुपये. हा नाही तर लाईनी पण लाईनी आहे.
नंबरला बसले ना
रणजित.
ताई, नंबरला
रणजित, ए रणजित, चल.
हॅलो.
घेऊन पुढे सारखा ताई, पुढे सारखा थोडं पलीकडं.
थोडं थोडं पुढे व्हा ना जरा. देते देते मी पाठ.
यायला जायला रस्ता सोडा, तिकडे सरकून बसा थोडंसं फक्त. ताई, हो ताई, ऐका ना, तुम्ही बसा तिकडे, तुम्हीच मध्ये बसा.
पुढे सारखा. हे रस्त्यात कोण बसतंय इथं खाली? इथं त्यांना म्हणा पलीकडे बसा ना, रस्ता टाका ना बसू. ए
त्यांना टेकून बसायला लागतं, त्यामुळे बसते.
मग त्यांना आत तिकडे जाऊन बसा ना म्हणा, रस्ता कुठे बसतोय ते?
पुढे मागे तिकडच्या ह्याच्यात बसा.
तिथं बसा नाही तर इथं
आजी.
गॅलरीत बसा नाही तर.
आजी, ऐका ना, तिथं गॅलरीत बसा ना टेकून.
इथं, कारण की यायला जायला रोड नाही ना मग.
आत्ताच आले.
एका बाजूला.